नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक 29 सितंबर 2025 रोजी बुलढाणा जिल्हा स्थानीय गुन्हे शाखेची मोठी कारवाई. मेहकर हद्दीत तब्बल 1 कोटी 43 लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त. एलसीबीची जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई. आज मेहकर हद्दीत सापळा रचून तब्बल 1 कोटी 43 लाख रुपयांचा अवैध गुटखा पकडल्याची जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई करण्यात आली. ट्रक चालकासह तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे. प्रतिबंधित अवैध गुटखा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे कार्यरत झाल्यापासून त्यांनी कारवाईचा धडाका लावला आहे. आज स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाल्याने काही इसम हे त्याचे ताब्यातील अशोक लेलँड कंपनीच्या दोन ट्रकमध्ये शासन प्रतिबंधित सुगंधित पान मसाला व गुटखा माल बाळगून त्याची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने अमरावतीकडून समृद्धी महामार्गाने मुंबईकडे जात आहेत. या माहितीवरून मेहकर पोलीस हद्दीत समृद्धी महामार्गावरील फरदापूर टोलवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून माहितीप्रमाणे गुटखा व सुगंधित पान मसाला भरलेले दोन अशोक लेलँड कंपनीचे ट्रक पकडून त्यावर कारवाई केली. या कारवाईमध्ये दोन ट्रक चालकांसह तीन आरोपी अटक करण्यात आले. त्यांच्याकडून गुटख्याचे 264 पोते, किंमत 1,13,0976 रुपये, अशोक लेलँड कंपनीचे दोन ट्रक, किंमत 30 लाख रुपये असा एकूण 1,43,09,760 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध मेहकर पोलीस ठाण्यात भा. न्या. सम. चे कलम 274, 275, 223, 123 सह अन्न व सुरक्षा मानके कायदा 2006चे कलम 26, 27, 59 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यावेळी मोहम्मद इम्रान मो. हाफिज, वय 28 वर्षे, राहणार विद्यावानी मोहल्ला, अचलपूर, जी. अमरावती. अजीम बेग हाफिज बेग, वय 36 वर्षे, राहणार अन्सारनगर, अमरावती. एजाज अहेमद अजीज अहेमद, वय 31 वर्षे, राहणार शिरजगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती असे आरोपींची नावे आहेत.